आपण पाहत आहात संघर्ष नायक न्यूज जनतेला न्याय मिळवून नायक हक्काचं पत्रकार संरक्षण कायद्याची अंमलबजावणी करून हल्लेखोरावर कारवाईची मागणी शिरोळमध्ये पत्रकार संघटनेच्या वतीने शिरोळ तहसील कार्यालयास निवेदन कोल्हापूर डिस्ट्रिक्ट रिपोर्ट्स वेलफेअर असोसिएशनचे जिल्हा उपाध्यक्ष व मुरगुडचे पत्रकार प्रकाश तिराळे यांना मारहाण झाल्याच्या घटनेचा निषेध करून शिरोळ तालुक्यातील पत्रकारांच्या वतीने तहसील कार्यालयास निवेदन देण्यात आले दरम्यान पत्रकार प्रकाश तिराळे यांच्यावर भ्याड हल्ला करणाऱ्या राजे खान कादर खान जमादार यांच्यासह त्यांच्या सहकार्यांवरील दोषींवर कडक कारवाई करावी अशी मागणी कोल्हापूर डिस्ट्रिक्ट रिपोर्ट्स वेलफेअर असोसिएशन शिरोळ तालुका श्रमिक पत्रकार संघ व शिरोळ पुरोगामी पत्रकार संघटना यांच्या वतीने करण्यात आले दरम्यान यावेळी कोल्हापूर डिस्ट्रिक्ट रिपोर्ट असोसिएशनचे डॉक्टर दगडू मांडे वॉइस ऑफ मीडियाचे तालुकाध्यक्ष संतोष तारळे शिरोळ श्रमिक पत्रकार संघटनेचे अध्यक्ष डी आर पाटील चंद्रकांत भाट बाळासाहेब बाळी सुरेश कांबळे विश्वास कांबळे संतोष पाटील राजेंद्र प्रधान आदी शिष्टमंडळाच्या वतीने नायब तहसीलदार योगेश जमदाडे यांना निवेदन देण्यात आले निवेदन स्वीकारून त्यांनी पत्रकारांच्या मागण्यांचे निवेदन वरिष्ठांकडे त्वरित कळवं असे आश्वासन दिले निवेदनात म्हटले आहे की पत्रकार हा लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे समाजात घडणाऱ्या वास्तवदर्शी घटना लेखणीतून निर्भीडपणे मांडण्याचे काम पत्रकार करत असतात बातमी दिल्याच्या कारणावरून कोल्हापूर डिस्ट्रिक्ट रिपोर्ट्स असोसिएशनचे जिल्हा उपाध्यक्ष व मुरगुडचे पत्रकार प्रकाश तिराळे यांना मारहाण झाली आहे ही घटना पत्रकारिता आणि लोकशाहीला मारक असून पत्रकारांवर दहशत निर्माण करण्याचा हा प्रकार आहे या घटनेचा कोल्हापूर डिस्ट्रिक्ट रिपोर्ट्स वेलफेअर असोसिएशन यांच्यासह अन्य पत्रकार संघटनेच्या वतीने जाहीर निषेध करण्यात येत आहे पत्रकार प्रकाश तिराळे यांनी दिलेल्या बातमीत कोणाच्याही नावाचा उल्लेख नव्हता पत्रकारिता क्षेत्रात प्रामाणिकपणे वृत्तांकन करण्याचे काम पत्रकार प्रकाश तिराळे यांनी केले आहे पत्रकार तिराळे यांना झालेली मारहाण म्हणजे पत्रकारिता आणि लोकशाहीवर हल्ला आहे त्यामुळे राजे खान कादर खान जमादार व त्याला सहकार्य करणाऱ्या आसिफ खान उर्फ मॉन्टी आसद खान जमादार संदीप अशोक सनगर यांच्यावर पत्रकार संरक्षण कायद्याअंतर्गत तातडीने कडक कारवाई करावी तसेच पत्रकार तिराळे यांच्या कुटुंबीयांना पोलीस संरक्षण मिळावे असे निवेदनात म्हटले आहे येथील प्रकाश तिराळे आमचे पत्रकार बंधू हल्ला झाला दैनिक सकाळचे ते प्रतिनिधी आहेत आणि या पत्रकारावर हल्ला करणारे या लोकशाहीमधील पत्रकारांच्यावर हल्ला करणारे राजेश खान कादर खान जमादार त्याला सहकार्य करणारे आसिफ खान उर्प मॉन्टी असद खान जमादार संदीप अशोक सनगर यांच्यावर सुद्धा कडक कारवाई झाली पाहिजे या संदर्भात कोल्हापूर डिस्ट्रिक्ट रिपोर्टर्स वेलपर असोसिएशन त्याचबरोबर शिरोळ तालुका श्रमिक पत्रकार संघ शिरोळ शहर पत्रकार संघ शिरोळ तालुका पुरोगामी पत्रकार संघटना यांच्या वतीने आज शिरोळचे तहसीलदार नायब तहसीलदार आदरणीय योगेश जमदाणे साहेब यांना पत्रकारांच्या वतीने निवेदन देण्यात आले खऱ्या अर्थानं लोकशाहीचा चौथा स्तंभ निरपेक्ष भावनेनं निर्भीडपणे पत्रकारिता करीत असताना लोकशाही जिवंत ठेवण्याचं काम बाजे। बाजे। का पत्रकार बंधू करत असताना पत्रकारावर हल्ला करायचा आणि हे भ्याड हल्ला करणाऱ्या प्रवृत्तीला खऱ्या अर्थानं खेचण्याचं काम प्रशासनानं करायला पाहिजे तातडीने त्यांच्यावर कारवाई करायला पाहिजे ही भूमिका घेऊन पत्रकार संघटन या ठिकाणी पत्रकार सगळे एकत्र झालं होत मी या पुढच्या काळात त्यांना आव्हान देतो जर प्रशासनाच्या वतीनं त्यांच्यावर तातडीने कारवाई झाली नाही केवळ कारवाई करतो आश्वासन दिलं जात आहे पुढच्या काळात जर त्याच्यावर कारवाई लवकरात लवकर जर जा झाली नाही तर पत्रकार संघटनेच्या वतीने कोल्हापूर जिल्ह्यात होणारी जे काही पत्रकार संघटना सर्व एकत्र येतील आणि उद्रेक त्याचा प्रशासनाच्या विरोधात करण्यापर्यंत आमची भूमिका कर जाईल तेव्हा ही कळकळची विनंती करतो की प्रशासनानं तातडीनं दोषीवर कारवाई करून पत्रकारांना न्याय द्यावा आणि जे आमचे प्रकाश तिराळे पत्रकार बंधू आहेत त्याच्या कुटुंबियांना संरक्षण द्यावं ही मी कळकळची विनंती करतो